युट्यूबला चार लाखाच्या आसपास सबस्क्रायबर्स, इन्स्टावर दीड लाखाच्या आसपास फॉलोवर्स, वेगवेगळे देश, वेगवेगळी ठिकाणं फिरणं, तिथले व्हिडिओ बनवून यूट्यूबवर मोठी कमाई करणं हे हरियाणाच्या ज्योती मल्होत्राची ही लाईफ होती. तर YouTuber, blogger, travel traveller influencer असलेल्या ज्योतीने आजवर अनेक देशांना भेटी दिल्या, पण तिचा चार वेळा पाकिस्तानला जाणं, पाकिस्तानी हाय कमिशनमधल्या अधिकाऱ्यांशी तिचे संबंध असणं आणि पहलगाम हल्ल्याच्या आधी तिनं काश्मीर टूर करणं या सगळ्या गोष्टीमुळे तिच्यावर संशय निर्माण झाला आणि हरियाणा पोलिसांनी तिला अटक केली. सोशल मीडियावर पाकिस्तानची चांगली इमेज क्रिएट केल्याचंही तिच्यावर आरोप आहे. त्यामुळे ट्रॅव्हलर इन्फ्लुएन्सर असलेली ज्योती ही भारतीय सुरक्षा यंत्रणेच्या रडारवर आली आहे. आता गेल्या काही वर्षामध्ये ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सर हा एक नवीन बिझनेस झाला आहे. वेगवेगळी ठिकाणं, तिथली खाद्यसंस्कृती एक्सप्लोअर करायची, त्याचे व्हिडिओ बनवून लोकांना यूट्यूब, इन्स्टासारख्या प्लॅटफॉर्मवर दाखवायचे आणि खोऱ्यानं पैसे कमवायचे. स्मॉल इन्व्हेस्टमेंट बिग प्रॉफिट या बिझनेसमुळे गेल्या काही काळामध्ये या ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सरची संख्या वाढत चालली आहे. पण आता ज्योती मल्होत्रानंतर पाकिस्तान भारतात ट्रॅव्हलर इन्फ्लुएन्सचं एक नेटवर्क तयार करत असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. हे लोक पाकिस्तानसाठी सगळ्यात मोठी असेट असून हा मॉडर्न वॉरफेअरचा भाग असल्याचं पोलीस आणि सुरक्षा यंत्रणाकडून सांगितलं जात आहे. ट्रॅव्हला ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सर पाकिस्तानसाठी महत्त्वाचे काय आहेत? तर पाकिस्तान भारत विरोधी कारवायांसाठी या इन्फ्लुएन्सरला नेटवर्क कसं तयार करतोय पाहूया या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर jyoti malhotra हिच्याबद्दल, ही जी यूट्यूबर आहे हिच्याबद्दल मी काही काल परवा पण व्हिडिओ टाकलेले आहेत, त्याबद्दल मी तिची संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितली आहे. तर ही पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याचा आरोपाखाली हरियाणा पोलिसांनी पंधरा मेला ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सर ज्योती मल्होत्राला अटक केली. पहलगाम हल्ल्याआधी ती काश्मीरला गेली होती, त्यानंतर ती पाकिस्तानला जाऊन आली आणि लगेचच दिल्लीतल्या पाकिस्तानी हाय कमिशनमध्ये इफ्तार पार्टीला गेली होती. ती भारताबाबतची गुप्त माहिती पाकिस्तानला पाठवत असल्याचं तिच्या चौकशीत समोर आलंय. पण पाकिस्तान अशा ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सरचं मोठं नेटवर्क तयार करत असल्याची माहिती हरियाणा पोलिसांनी दिली आहे. तिला अटक करणाऱ्या हरियाणातील हिस्सर पोलीसमधले एस पी शशांक कुमार सावंत यांनी याबाबत माहिती दिली आहे की पाकिस्तानकडून ज्योतीचा सेट म्हणून वापर केला जात होता. ती पाकिस्तानी गुप्तचर संस्थेतील लोकांच्या संपर्कात होती. हा मॉडर्न वॉरफेअरचा एक प्रकार आहे.
सोशल इन्फ्लुएन्सर्सला रिक्रूट करून त्यांच्यामार्फत आपलं ने नरेटिव्ह रेटण्याचा, या सॉफ्ट पॉवरच्या माध्यमातून आपली वेगळी इमेज तयार करण्याचा पाकिस्तानचा हा प्रयत्न आहे, असे हिस्सारचे एस पी शशांक कुमार सावंत यांनी माध्यमांना सांगितलं. पण भारतातले सोशल मीडिया किंवा ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सर पाकिस्तानसाठी महत्त्वाचे काय, यांच्या नेटवर्कचा पाकिस्तान भारत विरोधी कारवाईसाठी उपयोग कसा करू शकतो ते बघूयात. तर ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सर पाकिस्तानसाठी महत्त्वाचा असण्याचा पहिलं कारण म्हणजे म महत्त्वाच्या माहितीचा सोपा मार्ग. पाकिस्तानला दहशतवादी कारवायांसाठी भारतातल्या काही महत्त्वाच्या ठिकाणची माहिती गोळा करणं महत्त्वाचं आहे. पण भारतीय गुप्तचर यंत्रणा आणि सुरक्षा यंत्रणाची करडी नजर असल्यामुळे थेट पाकिस्तानी एजंट भारतात पाठवून इथल्या महत्त्वाच्या ठिकाणांची माहिती घेणं पाकिस्तानसाठी कठीण आणि जोखमीचं आहे. त्यामुळे भारतातल्या महत्त्वाच्या ठिकाणांची सगळी माहिती घ्यायला पाकिस्तानसाठी ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सर्स महत्त्वाचे ठरतात. महत्त्वाच्या ठिकाणांना भेटी देणं, तिथे खा जाण्यासाठीचे सगळे मार्ग सांगणं, तिथल्या काही खास स्पॉटची माहिती देणं, ही सगळी कामं ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सर्स करत असतात. हे ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सर्स तिथले फोटो, व्हिडिओ इतकंच नाही तर ड्रोन कॅमेरा शॉट्सही ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सरकडून घेतले जातात. त्यामुळे या संपूर्ण परिसराची सगळी माहिती या इन्फ्लुएन्सरच्या माध्यमातून सहज उपलब्ध होतं. हा सगळा डेटा I S I किंवा दहशतवादी संघटनांना भारताच्या हल्ल्याचा कट रचण्यासाठी महत्त्वाचा ठरतो. जी माहिती मिळवण्यासाठी पाकिस्तानला धोका पत्करावा लागत होता, ती माहिती या ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सर्समुळे पाकिस्तानला अगदी सहजपणे उपलब्ध होऊ शकते. याच कारणामुळे पाकिस्तानकडून ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सर्स नेटवर्क तयार केलं जात असल्याचा संशय व्यक्त केला जातो. ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सरचा पाकिस्तानला होणारा दुसरा फायदा म्हणजे फेक नरेटिव्ह तयार करणं. भारतातल्या अनेक ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सरचे सोशल मीडियावर लाखोच्या घरात फॉलोअर्स आहेत. आता त्यातल्या प्रत्येकाला ते वैयक्तिकरित्या ओळखत नसले तरी आपल्या फॉलोअर्सच्या माध्यमातून त्यांचे एक मोठे नेटवर्क तयार होते. आता आपल्या कामानं, विचाराने लोकांवर प्रभाव टाकणं हाच इन्फ्लुएन्सरच्या या शब्दाचा अर्थ होतो. या इन्फ्लुएन्सरचा कंटेंट त्याचे फॉलोअर्स बघत असतात. आता काही इन्फ्लुएन्सर्स फक्त फूड किंवा ट्रॅव्हल व्लॉगचा कंटेंट पोस्ट करत नाही, तर आपले विचार, एखाद्या घटनेवरती आपली मतंही इन्फ्लुएन्सर्सकडून आपल्या सोशल मीडियावर पोस्ट केली जातात. लोकशाही असलेल्या भारतात आपली मतं मांडण्याचं स्वतंत्र असल्यामुळे सोशल मीडियावर हे लोक आपली मतं मांडत सुटतात. मग यात भारतावर टीका करणारेही व्हिडिओ किंवा कंटेंट त्यांच्याकडून पोस्ट केले जातात. अशा इन्फ्लुएन्सर्सला आंधळेपणाने फॉलो करणारे लोक कोणत्याही गोष्टीची खात्री न करता ते जे काही सांगतात त्यावर विश्वास ठेवतात. त्यामुळे एका व्हिडिओ किंवा पोस्टच्या माध्यमातून भारताबाबत चुकीची माहिती या इन्फ्लुएन्सरच्या माध्यमातून हजारो लाखो लोकांपर्यंत पोहोचते. हीच गोष्ट पाकिस्तानसाठी फायद्याची ठरते. अशा इन्फ्लुएन्सरला हाताशी घेऊन भारत विरोधी प्रचार करणं पाकिस्तानला सहज शक्य आहे. पाकिस्तानच्या चांगल्या बाजूचं कंटेंट सोशल मीडियावर शेअर होतं, ते भारतातले लोक लाईक करतात, कमेंट करतात आणि यामुळे पाकिस्तानचा सॉफ्ट पॉवर प्रोपोगंडा योग्य पद्धतीने कामाला येतो. या व्हिडिओमधून सतत पाकिस्तानचं प्रावित पावित्र्य, तिथली शांतता, सरकारचं स्वागतशील धोरण, लोकांचा प्रेमळ स्वभाव याचा खोटापण गोड गोड प्रचार केला जातो. पण ज्योती मल्होत्राने तिच्या इन्स्टा आणि यूट्यूबवर पाकिस्तानचं उदात्तीकरण करणारे अनेक व्हिडिओ आणि फोटो पोस्ट केल्याचं दिसून येतंय. सोशल मीडियाच्या माध्यमातून पाकिस्तानची चांगलीच इमेज तयार करून भारत विरुद्ध न नरेटिव्ह सेट करायची महत्त्वाची जबाबदारी ज्योतीवर देण्यात आल्याची माहिती देण्यात येते. पहलगाम हल्ल्यानंतरच्या ज्योतीचा एक व्हिडिओही आता समोर आलाय. त्यामध्ये तिने या हल्ल्याच्या भारतीय पर्यटक आणि सुरक्षा यंत्रणा जबाबदार असल्याचं म्हटलं होतं, पण त्या व्हिडिओत तिने पाकिस्तानचा एकदाही उल्लेख केलेला नव्हता. अशा प्रकारे भारत विरोधी प्रचार लोकांच्या मनात पेरण्यासाठी पाकिस्तान या सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरचा वापर करत असल्याचं आता म्हटलं जातंय. इन्फ्लुएन्सर पाकिस्तानसाठी फायद्याचं असण्याचं तिसरं कारण म्हणजे त्यांना मिळणारा एक्सेस. तर कोणताही नवीन प्रोजेक्ट किंवा सरकारच्या कोणत्याही नवीन उपक्रमाचं उद्घाटन कार्यक्रमांना या इन्फ्लुएन्सरला आजकाल आमंत्रित केलं जातं. सरकारच्या या योजनांची आणि किंवा प्रकल्पाची माहिती देशातल्या लोकांपर्यंत पोहोचवावी आणि लोकांनी मोठ्या प्रमाणावर फायदा घ्यावा यामागचा सरकारचा हेतू असतो. मग अगदी एखाद्या नवीन ट्रेनचं उद्घाटन असेल किंवा जिथं सर्वसामान्यांना जायला बंदी आहे अशा गोपनीय ठिकाणीही या इन्फ्लुएन्सरला सहज एक स्पेस मिळतो आणि अशा ठिकाणी गोपनीय जागांवरचे फोटो, व्हिडिओ आणि इन्फ्लुएन्सरकडून शूट केले जातात. आता थेट सरकारकडून आमंत्रण असल्यामुळे त्यांच्यावर सुरक्षा यंत्रणांचा संशयसुद्धा येत नाही. यात कधी कधी सीमावर्ती भाग किंवा सुरक्षा व्यवस्थेचा माहितीही इन्फ्लुएन्सरच्या माध्यमातून पाकिस्तानला मिळते. भारतात सध्या काय सुरू आहे आणि त्या दृष्टीने भारत विरोधी कार कारवाया कशा करायच्या याची स्ट्रॅटर्जी ठरवण्यात ते यांचा महत्त्वाचा मोठा फायदा पाकिस्तानला होतो. म्हणूनच हे इन्फ्लुएन्सर्स पाकिस्तानसाठी महत्त्वाचे ठरतात. आता या इन्फ्लुएन्सर्सला पाकिस्तानकडून गळ गळाला लावण्याचे प्रयत्न कसे होतात ते आता बघूया. तर I S I किंवा त्यांच्याशी संबंधित व्यक्ती भारतीय इन्फ्लुएन्सर्सला पाकिस्तानात आमंत्रित करतात. त्यासाठी त्यांच्या प्रवासाचा, राहण्याचा खर्च, सगळा खर्च कर करण्याचं आश्वासन त्यांना दिलं जातं. तसंच पाकिस्तानात जाण्यासाठी त्यांना विजाही पुरवला जातो. डॉक्युमेंटरी बनवणं किंवा धार्मिक यात्रेच्या यात्रेच्या नावाखाली हे लोक पाकिस्तानात जातात. भारतीय इन्फ्लुएन्सर्सची ऑनलाईन फेक आयडेंटिटी वापरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला जातो. त्यांच्या कामाचं खुलेआम कौतुक केलं जातं आणि त्यांना त्यांच्या कामाचं आर्थिक सहकार्य करण्याचं आमिषही दाखवलं जातं. त्यांना व्ही आय पी ट्रीटमेंट देणं, महागड्या भेटवस्तू देणं, देश विदेशातल्या मोठमोठ्या लोकांशी ओळख करून देण्याचं आमिष या इन्फ्लुएन्सर्सला दिलं जातं. काही लोकांना हनी ट्रिप करून, हनी ट्रॅप करूनही आपल्या जाळ्यात उडवण्याचा प्रयत्न पाकिस्तान आणि I S आयकडून होत असल्याची माहिती देण्यात येते. हळूहळू आर्थिक फायदे देऊन या ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सर्सकडून आपला हेतू साध्य करून घेण्याची ही पाकिस्तानची नवी स्ट्रॅटर्जी असल्याची माहिती आता दिली जात आहे. ज्योती मल्होत्रामुळे पाकिस्तान या ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सरचं मोठं नेटवर्क भारतामध्ये उभारत असल्याचा संशय पोलीस आणि सुरक्षा यंत्रणांनी व्यक्त केला आहे. त्यांच्यावर कारवाई करण्यासाठीही प्रयत्न केले जात आहेत. पण अशा प्रकारे कोणाच्याही प्रभावाखाली येऊन फेक नरेटिव्हला बळी न पडण्याचे आवाहनही आता भारतीयांना केलं जातंय. तुम्हाला काय वाटतंय, पाकिस्तानकडून ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सरला भारताविरोधात वापर केला जातोय का? youtuber jyoti malhotraबद्दल तुमच्याकडे काय माहिती आहे? ज्योती मल्होत्राबद्दलच्या तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत? मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ब बाय आणि नमस्कार.